भरतिया यांच्याकडे लाखो रुपयांच्या चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात अपयशी ठरलेल्या अकोला पोलीस दलासमोर चोरटे रोज नवे आवाहन निर्माण करत चॅलेंज करत आहे. खेताननगर येथे चोरीची दुसरी घटना समोर आली असून खदान पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. खदान पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या जुने खेतान नगर परिसरातील रहिवाशी सागर पंडितराव देशमुख यांच्या राहत्या बंद घराला लक्ष्य करून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे एक लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक किनगे, एलसीबी पोलीस निरीक्षक शंकर शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले होते. यावेळी फॉरेन्सिक पथक, डॉग युनिट पथक, फिंगरप्रिंट एक्सपर्ट घटनास्थळी पोहोचले. दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी दाराचा कुलूपकुंडा तोडून घरात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी एक फोटो कॅमेरा, अंदाजे किंमत पासष्ट हजार रुपये, अलमारीमधील तीस हजार रुपये नगदी व सोने असा अंदाजे एक लाखाचा मुद्देमाल लंपास केला. देशमुख परिवार हे देवदर्शनासाठी पुण्याला पंधरा मे रोजी गेले होते. रविवारी रात्री घरी परत आले असता त्यांना घरात चोरीची घटना झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी याची माहिती खदान पोलिसांना दिली. या प्रकरणी सागर देशमुख यांनी खदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पुढील तपास खदान पोलीस करीत आहेत.
आम्ही आता देवदर्शनाला गेलो होतो. देवदर्शनाला गेल्यानंतर मग आता घराला लॉक, मी सर्व बंदोबस्त म्हणजे खाट वगैरे कुंड्या वगैरे पद्धतशीर लावून गेली, लॉक बरोबर लावून गेली होती. पण तिकून आल्यानंतर आम्हाला असं दिसलं, म्हणजे लॉकच नाही दिसला आम्हाला.
तर काय काय चोरी गेलेलं, काही तुम्हाला कल्पना?
कॅमेरा गेलेला आहे आणि कॅश गेलेली आहे.
काही सोना
काही सोनं.
सतरा हजार जवळपास.
हो, जास्त आहे म्हणे. आता पाच सात हजाराचा कॅमेराच घेतला, आता नुकताच घेतला, सहा महिने झाले घेऊन.
सत्तर.